तुम्ही केंद्रीय कर्मचारी असाल आणि राष्ट्रीय पेन्शन योजनेत तुमचे योगदान देत असाल तर तुम्ही यूपीएसची युनिफाईड पेन्शन स्कीम निवड करू शकता. नरेंद्र मोदी यांच्या सरकारने लाखो केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नवीन युनिफाईड पेन्शन स्कीमची घोषणा केली आहे. ही योजना आगामी आर्थिक वर्षापासून म्हणजेच 1 एप्रिलपासून सुरू होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शन सुरक्षा देण्यासाठी मोदी सरकारने हे पाऊल उचलले आहे. ही राष्ट्रीय पेन्शन योजना केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सादर करण्यात आली आहे. ही योजना आगामी काळात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देखील लागू केली जाऊ शकते. यूपीएस अंतर्गत जुन्या आणि नव्या पेन्शन योजनेचे फायदे मिळणार आहेत. यामध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर त्यांच्या शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी मूलभूत वेतनाच्या 50% इतकी पेन्शन मिळण्याची हमी दिली जाते. त्यासाठी किमान 25 वर्षे सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. मात्र जे कर्मचारी यूपीएसची निवड करतील ते नंतर एनपीएस निवडू शकणार नाहीत. यूपीएसमध्ये महागाई भत्त्याच्या आधारावर वाढ केली जाईल, ज्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना महागाईचा झल बसणार नाही. नवीन योजनेनुसार 25 वर्षे नोकरी केलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त होण्यापूर्वीच्या शेवटच्या 12 महिन्यांमध्ये मिळालेल्या सरासरी मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून मिळेल. किमान 10 वर्षे सेवा बजावलेल्या सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर दरमहा किमान 10,000 रुपये इतके निवृत्तीवेतन मिळण्यासाठी पात्र असतील. निवृत्त व्यक्तीच्या मृत्यूनंतर कर्मचाऱ्यांचे जवळचे कुटुंब त्यांच्या शेवटच्या वेळी काढलेल्या पेन्शनच्या 60% रकमेसाठी पात्र असतील. या तिन्ही पेन्शन योजनांमध्ये महागाई सवलत असेल, ज्याची गणना औद्योगिक कामगारांसाठी अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकावर आधारित अशी असेल. तसेच कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर ग्रॅच्युइटीशिवाय एकरकमी पैसे दिले जातील.